नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात मस्त साफसफाईने करूया. काव्याची सायकल बिघडलेली आहे, तिला रिपेअर करायची. आणि काव्या कशी कॅमेऱ्याच्या मध्ये मध्ये येते बघा बरं. <laughs> काव्याची गंमत चालले, बघते ती कसा व्हिडिओ शूट होतोय. फिश टँक आहे, त्याला ऑक्सिजन चालू केलं आहे. फटाफट आपण साफसफाई करून घेऊया सकाळची. आणि मग आपली लाईव्ह वगैरे घ्यायची असते, मग पटकन घरातली कामं आवरून घेते आधी, झाडून पुसून वगैरे सर्व साफसफाई करून घेते. काव्याची कशी गंमत चालली बघा. काव्यासारखी बघते, बरोबर व्हिडिओ होतोय का चेक करते कॅमेरामन. <laughs> छान झाडून वगैरे झालंय, पुसून वगैरे घेऊन घरातली सर्व कामं आवरून घेते मी आधी, लाईव्ह घेण्याआधी. मग थोडंसं बरं पडतं, कारण मशीनची पण कामं असतात. मग लाईव्हच्यामध्ये जे 2-2 तास ब्रेक असतो त्यामध्ये मग आपण काम. दिवसाची सुरुवात देवाच्या आशीर्वादाने, दिवाबत्ती करून छान नेक्स्ट कामाला. आता काव्या स्कूलला गेलेली नाही आहे, तर मग आता काव्याचं मेकअप आवरूया जरा, काव्याला व्यवस्थित आवरूया. काव्याची स्माईल बघा, <laughs> कॅमेरा बघून खुश होते काव्या. काव्याला आवरून घेऊ. नाश्ता वगैरे सर्व आवरलेला आहे. मग 11 वाजताची लाईव्ह घेऊया. मग लाईव्ह झाल्यानंतर मग आपलं मधल्या ब्रेकमध्ये मशीनची कामं करूया. सकाळची घरातली कामं आवरली की मग दुपारची मशीनची कामं करायला थोडं बरं पडतं. काव्याला स्कूलला सुट्टी आहे म्हटल्यानंतर आता दिवसभर काव्याची गडबड चालू असते.
सर्व कामं आवरलेत, दिवाबत्ती झालाय, लादी पुसून झाले, झाडून वगैरे सर्व सर्व आवरले घरातले कामं. फक्त स्वयंपाक तेवढा बाकी आहे. आपण 11ची लाईव्ह घेऊया. कामं निवांत आवरलेली आहेत. थोडं पाणी पिऊया एक ग्लास आणि मग लाईव्ह चालू करूया. पूर्ण दिवस असाच काव्याच्या गडबडीमध्ये गेला. संध्याकाळी 5ची लाईव्ह घेतली नाही आहे आपण आणि आता 8ची पण लाईव्ह शक्य होणार नाही, कारण बाहेर खूप डीजेचा आवाज येतो आहे. संध्याकाळी काव्याची छान अशी प्रॅक्टिस चालले. उद्या एक्झाम आहे काव्याची. खूप कंप्लेंट असते काव्याची, असं का दिले, तसं का दिले. बेडरूममध्ये अनन्याची अभ्यासाची तयारी. एकत्र दोघी असल्या की मग गप्पा आणि मस्तीमध्येच वेळ जातो. ते गावावरून यायचा टाईम झाला आहे. स्वयंपाकाची पटकन तयारी करते. कपड्यांचा खूप हे लोड वाढलेला आहे आज. तसे दहीहंडीमुळे काही लाईव्ह घ्यायला जमलं नाही, कारण खाली खूप डीजेचा आवाज वगैरे येत होता. त्यामुळे 2 लाईव्ह आपल्या आज स्किप झालेल्या आहेत. तर आपण त्या उद्या कंटिन्यू रेग्युलर लाईव्ह करूया. आता पटकन स्वयंपाक करते. अनन्या काव्याच्या फ्रेंडचा बड्डे आहे, तर त्या गेल्यात खाली गिफ्ट घ्यायला, कारण ते पण गावावरून यायचा टाईम झाला आहे.
मज्जा बनवलाय.
ही आहे काव्याची मैत्रीण श्रावणी. काव्याची बेस्ट फ्रेंड आहे, फ्लोअरवरच राहते. मग फ्रेंडचा बड्डे म्हटल्यानंतर काय मजा मस्ती चालूच असणार आहे काव्याची. काव्या बड्डेला जाऊन आले, काव्या अनन्या खूप एन्जॉय केलं मुलांनी. छान डेकोरेशन वगैरे खूप मस्त केलेलं, लहान मुलांसाठी स्पेशल असं. केकही खूप ॲट्रॅक्टिव्ह होता, खूप ॲट्रॅक्टिव्ह. केकप्रमाणेच काव्याची फ्रेंड.
केकमध्ये elephant, zebra, monkey, lion, monkey, rabbit,
सर्व प्राणी होते.
सर्व प्राणी होते, माकड.
आम्ही खूप मज्जा केली.
आम्ही खूप मजा केली.
बड्डे तर एन्जॉय केलाच, पण घरी आल्यावरही काव्याने खूप मज्जा मस्ती केली. काव्या नेहमीच हसत खेळत छान मज्जा करत असते. नकली नोटांसोबत खेळतीये काव्या, हे बघा. छान मस्ती चालली आहे तिची. अभ्यास वगैरे झालेला तर आहेच. आता जेवणार, जेवण करणार आणि मी मुली झोपतील, मी माझं मशीनचं काम आवरून घेईन.
मशीनच्या कामामध्ये दिवसभर वेळ मिळतो तसा करतच असते, पण जेवण वगैरे झालं की थोडासा शांत वेळ मिळतो. मग थोडंसं कटिंग वगैरे आवरून घेते मी. आज साड्या वगैरे पिको फॉलच्या तयार केल्यात, सर्व साड्या एकत्र केल्या, कटिंग वगैरे छान केले, ब्लाऊज वेगळे काढलेत शिवण्यासाठी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचेही काही सजेशन असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.